बायणा वास्को परिसरात वीज कामगारांकडून सुरक्षा साधनांशिवाय विजेचे काम करत असल्याचे दृश्य दिसून आले. हेल्मेट, हातमोजे आणि इतर आवश्यक सुविधा उपकरणांशिवाय उंचीवर किंवा ओल्या ठिकाणी काम करणारे हे वीज कामगार स्वतःचा जीव धोक्यात घालत आहे. संबंधित विभागाच्या दुर्लक्षामुळे कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
I need to add Department of